तर विश्वास बसत नाहीये ना की हा लुक मी फक्त दोन मिनिटांमध्ये तयार केलाय, तर चला दाखवते. मला अंबाडा घालायला नाही आवडत, मग मी मोकळ्या केसांची हेअरस्टाईल कशा पद्धतीने करू शकते, तर मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आज मी बनवलेला आहे. जर तुम्हाला अजून वेगवेगळ्या हेअरस्टाईल बघायच्या असतील किंवा मग अंबाडा हेअरस्टाईल सुद्धा बघायची असतील, मराठमोळ्या अशा पारंपरिक साड्यांवरती आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईन. तर आज आपण ही हेअरस्टाईल मी कशा पद्धतीने बनवलेली आहे आणि अगदी दोन मिनिटांमध्ये कशा पद्धतीने ही हेअरस्टाईल मी आज बनवली ते मी आज दाखवणार.
तर
सगळ्यात पहिले आपण मिडल पार्टिशन करून घ्यायचं या हेअरस्टाईलमध्ये. आता जर तुम्हाला मिडल पार्टिशन सूट होत नसेल तर तुम्ही साईड पार्टिशन सुद्धा करू शकता. आता मी इथं मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि अशा पद्धतीने थोडेसे केस जे आहेत हे मी असे समोर काढून घेणार आहे दोन्ही साईडने. ओके, अगेन हे डिपेंड आहे तुमच्यावरती. आता हे जे मागचे केस आहे हे आपण छान कोंब करून घ्यायचा आणि तर आता अशा पद्धतीने एवढे असे केस मी हे बघा बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने फक्त एवढे केस मी घेतलेत. अशा पद्धतीने मागं करायचे आणि थोडंसं ट्विस्ट करून असं थोडंसं पप केल्यासारखं तयार करायचं आणि इथं पिन लावून टाकायची. तर सेम मी या साईडला पण करते आणि पिन लावून तुम्हाला लुक दाखवते. तुम्ही पाहू शकता लुक या हेअरस्टाईलचा. अगदी दोन मिनिटांमध्ये होणारी ही हेअरस्टाईल आहे आणि तितकीच सुंदर सुद्धा दिसेल, एलिगंट सुद्धा दिसाल तुम्ही आणि तुमचे कोणतेही कार्यक्रम असेल त्यामध्ये तुम्ही लेट सुद्धा नाही होणार. अजून मी याला कोणत्याही प्रकारचा गजरा किंवा मग कोणतीही हेअर ॲक्सेसरीज न लावता मी आता याचा उपयोग करणार आहे. चला मी तुम्हाला लगेच लावून दाखवते. तर तयार आहे माझा फायनल लुक, जो की तुम्ही बघू शकता. फक्त आणि फक्त दोन मिनिटांमध्ये हा लुक तयार होतो. ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.